यांना विनंती करतो, आपण थोडक्यात आपलं मार्गदर्शन करावं. मी सर्व प्रमुख मार्गदर्शक वक्ते यांना विनंती करेल की आपण थोडक्यात आपलं मनोगत व्यक्त करावं आणि महत्त्वाच्या सूचना आपण समोर मांडाव्यात.
रयतेचे राजे राजे छत्रपती शिवाजी महाराज, भारतीय संविधानाचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, शिक्षणाचे जनक महात्मा ज्योतिबा फुले, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे, या देशाचे पहिले शिक्षण मंत्री अबुल कलाम आझाद, या सर्व महामानवांची सर्वप्रथम या ठिकाणी मी आठवण करतो. आजच्या या शांतता कमिटीच्या बैठकीसाठी आजच्या या बैठकीचे अध्यक्ष, या जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष पोलीस अधीक्षक सन्माननीय तांबे साहेब, उपस्थित असलेले उप एस पी साहेब गायकवाड साहेब, या मेहकर लोणार विधानसभा मतदारसंघाचे कर्तव्यदक्ष माजी आमदार सन्माननीय संजयजी रायमुलकर साहेब, उपस्थित असलेले या उपविभागीय पोलीस अधिकारी अधिकारी सन्माननीय पाटील साहेब, उपविभागीय अधिकारी महसूल विभागाचे जोगी साहेब व या कार्यक्रमाला उपस्थित असलेले आमच्या मेहकर पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष ठाणेदार आलेवार साहेब व त्यांचे सर्व सहकारी, माझे युवक मित्रांनो, माझे समाज बांधव, आपल्या सर्वांचं सर्वप्रथम मेहकर पोलीस स्टेशनच्या वतीनं मी या ठिकाणी शब्द सुमनाने स्वागत करतो. मित्रांनो, आपण पाहिलं असेल माझ्या भाषणाची सुरुवात करत असताना मी वेगवेगळ्या वेगवेगळ्या महापुरुषांचं नाव, त्यांची आठवण मी केली. मी त्यांची आठवण या ठिकाणी कशासाठी केली? मित्रांनो, आपण पाहिलं असेल या महाराष्ट्राला घडवण्याचं काम, या महाराष्ट्रामध्ये स्वराज्याची निर्मिती ज्यांनी केली ते छत्रपती शिवाजी महाराज यांनी एकट्या फक्त मराठा समाजासाठी या ठिकाणी काम केलं नाही, तर संपूर्ण जाती धर्मासाठी त्यांनी या ठिकाणी काम केलं. बहुजनांचा विचार, अठरा पगड जातीच्या लोकांना त्यांनी सोबत घेऊन काम केलं. संविधान लिहित असताना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी एकट्या मुस्लिम समाजासाठी, एकट्या मराठा समाजासाठी, एकट्या बौद्ध समाजासाठी त्यांनी हे संविधान लिहिलं नसून तर या देशासाठी त्यांनी संविधान लिहिलं. जेव्हा महात्मा ज्योतिबा फुले हे काम करत होते, ते शिक्षणाचं ते काम करत असताना त्यांनी असं सांगितलं की मी माळी समाजाचा आहे म्हणून माळी समाजाच्या लोकांनी फक्त शिक्षण घ्यायला पाहिजे. असे विविध विविध जे आपले महापुरुष झाले महापुरुष झाले त्यांनी आपल्या सर्व बांधवांना, वेगवेगळ्या जाती धर्माच्या लोकांना त्या सर्व गोष्टीचा लाभ मिळाला पाहिजे. त्यांनी कुठेही जातीभेद निर्माण केला नाही. आणि आपण पाहतो, तुम्ही आपण या ठिकाणी सर्वजण एकत्रित बसलेलो आहोत. ही जर देण कोणाची असेल, ही डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची देण आहे, ही छत्रपती शिवाजी महाराजांची देण आहे, हे मौलाना अबुल कलाम आझादची देण आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी उपस्थित आहोत शांतता कमिटीच्या बैठकीसाठी. आता आपल्या समोर उद्या पोळा आहे. या पोळाच्या पोळा सणाच्या निमित्तानं, आपल्या येणाऱ्या गणेशोत्सवाच्या निमित्तानं, येणाऱ्या आमच्या ईद जश्न ईद मिलादुन नबीच्या निमित्तानं आपल्या सर्वांना मी सर्वप्रथम या ठिकाणी शुभेच्छा देतो. साहेब, काही नाही, दोन तीन सूचना मी या ठिकाणी मांडेल. आपले मेहकर शहरामध्ये नुकतंच मेहकर शहराचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणावर काढण्यात आलं आणि हे अतिक्रमण काढत असताना या मुख्य रस्त्यावर विविध प्रकारच्या आपल्या ज्या मिरवणुका आहेत ते जात असतात आणि विशेष मिरवणुका तर या फक्त सणाच्या सणवार जात असतात, परंतु या मिरवणुकीच्या नंतर या मुख्य रस्त्यावर आपल्या प्रत्येक मेहकर शहराचा जो विद्यार्थी आहे, लहान लहान लेकरं, लहान लहान मुलं या रस्त्याने साहेब जात असतात. आणि आपण पाहिलं असेल ही मुख्य रस्त्यावरची जी दुकाने आहेत ती तोडण्यात आली. आता आता हा रस्ता सुनसान झालेला आहे, परंतु तिथे तरी पण सर्व जे आपले शिवाजी हायस्कूल असो, एम एस हायस्कूल असो, तर तिथे आता ट्रॅफिकचा फार मोठा एक त्या ठिकाणी प्रश्न निर्माण झालेला आहे. लहान लहान मुलं शाळेत जात असताना तिथे काळे पिळे उभे राहतात, तिथे प्रायव्हेट गाड्या उभे राहतात, तर फार मोठा तिथे त्या ठिकाणी मोठ साहेब मोठा अपघात होण्याची शक्यता तिथे निर्माण झालेली आहे. तर मी आपल्या विभागाचे कर्तव्यदक्ष ठाणेदार साहेब यांना विनंती करतो की आपण सर्वप्रथम ते ट्रॅफिक तिथून क्लिअर करायला पाहिजे. आणि आपले जे नगरपालिकेचे इथे कर्मचारी आले असतील आले असतील कर्मचाऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे, अधिकाऱ्यांचा हा प्रॉब्लेम आहे की जेव्हा सण येतात तेव्हाच हे फक्त त्या दिवशी एक घंट्यापुरतं दोन घंट्यापुरतं साफसफाई करतात. असं व्हायला नको का? सण त्योहार झाल्याच्या नंतर हे लोक तिथे राहत नाही का? आम्ही काय जनावर आहेत का? आम्ही माणसं नाहीत का? हा, तुम्ही त्या ठिकाणी त्या सर्व माझ्या अधिकाऱ्यांना विनंती आहे, तुमची जी स्वच्छता आहे फक्त ज्या दिवशी सण असला त्याच्या आदल्या दिवशी नको आणि त्या दिवशीच नको, तुमची स्वच्छता जी आहे ती कंटिन्यू सुरू राहायला पाहिजे. आणि आता गणेशोत्सवाचा सण आहे साहेब, मिरवणूक येणार आहे, फार मोठमोठे आपले गणेश मिरवणूक त्या ठिकाणी जात असतात. आपल्या महावितरणच्या लोकांना आम्ही नेहमी सांगतो, आता जया भाऊंनी सांगितलं, त्यांना नेहमी सांगतो आम्ही की त्याच्या मुख्य रस्ता आहे तिथे त्याच्या लाईट लाईटची व्यवस्था आहे, लहान लहान मुलं राहतात तिथे, त्यांचे जे वायर आहेत, आज दहा पंधरा वर्षापासून मी शांतता कमिटीच्या बैठकीला होतो, पण त्यांनी कुठल्याच प्रकारचं त्यांच्या वायराचं ते वरी करण्याचं काम केलं नाही. असं का होतं? वारंवार शांतता कमिटीच्या बैठकीमध्ये या सर्व सूचना मांडत असताना का होत नाही? आणि मी विशेष हे झालं आपल्या गणपतीचं, उद्या पोळा सणाचं, आणि आमची आता जश्न ईद मिलादुन नबी साहेब येणार, तर त्या रस्त्याची आपण स्वतः पाहणी करायला पाहिजे. गणेश उत्सवाची बी रस्त्याची पाहणी करा आणि ईद मिलादुन नबीच्या रस्त्याची पाहणी करा, तिथे जो काही प्रॉब्लेम असेल आपण दूर करा, ही आपल्याला विनंती करतो. आणि विशेष की गणेश उत्सवची मिरवणूक जी आहे, आमदार साहेब, गणेश उत्सवाची मिरवणूक ही सहा तारखेला आहे मला वाटते, आणि ईद मिलादुन नबी जी आहे ते पाच तारखेला आहे. तर आमचे मुस्लिम समाजाचे जे युवक आहेत, आमचं त्यांच्याशी बोलणं झालं, आमचे जे काही झेंडे, आमचे जे काही आम्ही जे साहित्य त्या ठिकाणी लावणार, तर गणेश उत्सवाच्या मिरवणुकीसाठी आम्ही आदल्या दिवशी सगळं काढून घेण्याचं आमचं सर्वांचं त्या ठिकाणी एकमत झालेलं आहे. आमच्या हिंदू बांधवांच्या सणावर आम्ही कुठल्याच प्रकारचं आम्ही आम्ही स्वतः त्यांचं त्या ठिकाणी स्वागत करण्यासाठी मुख्य रस्त्यावर आमचं उभं उभं राहत असतो आम्ही. आमच्या हिंदू बांधवांसाठी, हिंदू बांधवांना आमच्यापासून कुठल्याही प्रकारची तकलीफ, कुठल्याही प्रकारचा त्यांना आम्ही त्रास देण्याचा कधी प्रयत्न करणार नाही, ही सुद्धा गवाही माझ्या मुस्लिम समाजाच्या वतीनं आपल्या सर्वांना या ठिकाणी देतो. आणि आपण चांगल्या प्रकारे सण या ठिकाणी साजरे करावे ही सुद्धा आपल्या सर्वांशी अपेक्षा बाळगतो. आपल्या सर्वांना पुनश्च येणाऱ्या सर्व सणांच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो. आयोजकांनी मला बोलण्याची संधी दिली त्याबद्दल आपला आभार व्यक्त करतो.
धन्यवाद सर.